काय सुंदर फुट आहेत बघा इथं, किती छान. कसलं भारी आहे, लय भारी आहे. लय छान असं वाटतं, खूबसूरत एकदम. आहे का नाही छान? लय भारी मार्केट इथं. काही पण घ्या तुम्ही इथं, कोणती वस्तू नाही म्हणाला असं नाही, फक्त माणूसच विकत भेटत नाही इथं, नाही तर सगळं भेटतं इथं. कुणाचं पण मन प्रसन्न होऊन जावं असं वस्तू आहे तिथं. चांगली क्वालिटी, हलकी सलकी नाही. सगळं विकायच्याच वस्तू बरं का इकडे सगळं. लय भारी आहे. मग तर आलो काय इकडं एवढ्या लांब यायचं कारणच काय एवढ्या लांब सांगा. 200 रुपये तिकीट घालून. पण कसं आहे, लय 10,000चा माल भरावा लागते तेव्हा परवडते, नाहीतर असं नाही परवडत. आज सोमवारचं महादेवाचं मंदिराचं दर्शन घ्यायला आले तिथं. जाता जाता मंदिर भेटलं महादेवाचं चांगलं, तर म्हणलं आता चला इथंच पाया पडावं. हाय आहे माझ्याकडे. तर आम्ही आलो खरेदीसाठी, तर इथं काय परवडायसारखं नाही. लय महाग वस्तू कोणत्या पण लय महाग आहेत. तर आता विकायसाठी मला परवडतच नाही, तर काय करायचं त्याच्यामुळे कमी जास्त पण करीत नाही दुकानवाले. परेशान जीव झाला आहे आता, इथे येऊन बी काय पस्तावा झाला आहे आता. एक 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 डझन घेतलं तर देतात असं इथं. तर हेच तुम्हाला मार्केट दाखवायचं होतं.